साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोपडा येथे श्रावणानिमित्त जलकावड यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद, महिलांचा उत्साही सहभाग. श्रावण महिन्याच्या प्रारंभाने संपूर्ण परिसर शिवभक्तिमय झाला असून चोपडा तालुक्यात ठिकठिकाणहून जल घेऊन काढण्यात आलेल्या पारंपरिक जलकावड यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तापी नदीतून भक्तांनी पवित्र जल भरले आणि महादेव मंदिराच्या दिशेने कावड यात्रेस सुरुवात केली.
पारंपरिक वाद्याच्या गजरात, डीजेच्या तालावर आणि शिवभक्तिमय गीतांवर थिरकत भाविकांनी हर हर महादेवाच्या जयघोषात महादेवाचे स्मरण करत भक्तिभावाने कूच केली. शहरातील विविध कॉलनी आणि गावातूनही जलकावड यात्रांचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेमध्ये महिला भक्तांचाही लक्षणीय सहभाग होता. अनेक महिलांनी पारंपरिक वेशभूषेत खांद्यावर कावड घेत शिवनामाचा जयघोष करत यात्रेत भाग घेतला. महादेव मंदिर, हरेश्वर मंदिर आणि इतर प्रमुख मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. यात्रेमुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून श्रद्धेचा उत्सव साजरा करण्यात आला. कावड यात्रेदरम्यान चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. काही ठिकाणी सामाजिक संस्थांनी यात्रेकरूंना पाणी व अल्पोहार वाटपाचीही व्यवस्था केली होती. चोपड्यातील ही जलकावड यात्रा शिवभक्तीचा उत्सव ठरली.